अकोला जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. यावेळी अजित पवारांनी सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा देत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेनं सर्व धर्म आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणं हा महाराष्ट्राचा वारसा आहे. हा वारसा जपत आम्ही राज्याला विकासाच्या मार्गावर वेगानं पुढे नेत आहोत. अकोट नगरपालिका क्षेत्रातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता, सार्वजनिक सोयी सुविधा आणि मैदाने यांचं सक्षमीकरण ही काळाची गरज आहे, असं अजित पवार यांनी नमूद केलंय. अकोला जिल्ह्यातील पाच नगरपरिषदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढवत असून अकोट इथं गाजिया बानो बद्रुज्जम्मा, हिवरखेड इथं आंचल ओंकारे, मूर्तिजापूर इथं कृष्णराज गावंडे, बार्शी टाकळी येथील वैशाली खाडे आणि तेल्हारा इथं राजकन्या पवार असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. या सर्वांना विजयी करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांना केलंय. या सभेला आमदार अमोल मिटकरी, संघटन महासचिव आमदार संजय खोडके तसेच पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.